सेवापुर्ती समारंभ म्हटलं की एका डोळ्यामध्ये आसू आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये हसू ह्याचा दुहेरी असा सुरेख संगम असतो. एका डोळ्यामध्ये कुठेतरी मुक्ततेचं हसू असतं, मुक्ततेचा आनंद असतो, तर दुसऱ्या डोळ्यामध्ये ह्याच मुक्ततेमध्ये ह्या बंधनातून आपण बाहेर पडत असताना सुद्धा मुक्ततेमध्ये सुद्धा थोडंसं दुःख लपलेलं असतं आणि दुसऱ्या डोळ्यांमध्ये आसू नकळत आपल्या गालावरती ओघळतात. कधी डोळे पाणावतात, ओलावतात ते आपल्यालाही कळत नाही. आपल्याला काही काव्यपंक्ती या ठिकाणी सांगत आहे, अनेक सूत्रसंचालकांना, निवेदकांना ह्या उपयुक्त ठरतील. निरोप देता घेता अशीच राहू द्या, निरोप देता घेता अशीच राहू द्या स्नेह गाठ ही ऋणानुबंधाची. निरोप देता घेता अशीच राहू द्या स्नेह गाठ ही ऋणानुबंधाची. बकुळ फुलं सुकली तरी हरपत नाही सुगंध, बकुळ फुलं सुकली तरी हरपत नाही सुगंध. आपण येथून सेवानिवृत्त झाला तरी, आपण येथून सेवानिवृत्त झालात तरी राहतील मागे आपले स्मृतिगंध, राहतील मागे आपले स्मृतिगंध. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. कितीही सुखद असली तरी कधीतरी कुठेतरी संपणारी वाट असते. पण संपणाऱ्या वाटेसोबतच, पण संपणाऱ्या या वाटेसोबतच जन्मणारी नवी एक पहाट असते, जन्मणारी नवी एक पहाट असते. काही नाती तुटत नाहीत, काही नाती तुटत नाही, ती आपल्या नकळत सोबतच असतात. काही नाती तुटत नाहीत, काही नाती नकळत आपल्या सोबतच असतात. जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरं अलगद उडून जातात. भरून आले आभाळ हळूवार दूर सारूयात, भरून आले आभाळ हळूवार दूर सारूयात. नवीन पाऊल वाटेवर नव्याने चालूयात, नवीन पाऊल वाटेवर नव्याने चालूयात. आणि म्हणूनच रिटायरमेंट म्हणजे ह्याच सेवापूर्तीच्या टायरला नवीन रिटायर करायचं असतं, नवीन ते टायर किंवा नवीन पुन्हा आपल्याला एक जीवन आपल्यासमोर खुलं मोकळं आकाश येत असतं. आणि यासुद्धा गोष्टीचा आपण आनंदाने स्वीकार करायला हवा. जसं आपण आनंदी असतो की ज्या वेळेला आपल्याला नोकरी लागते त्या बंधनामध्ये, तशीच काही बंधनं सोडताना सुद्धा, त्या नोकरीमधून सेवानिवृत्त होताना सुद्धा मुक्ततेचं आभाळ आपल्या पदरी आलेला आहे, ह्या गोष्टीचा सुद्धा आनंद आपण घ्यायचा असतो. आपण आपल्या कुटुंबाला, आपल्या घरच्यांना वेळ देणार, त्यांच्यासोबत त्यांच्या सहवासामध्ये काही क्षण, काही वर्ष आपण घालवणार असतो कुठल्याही बंधनाविना. आतापर्यंत कर्तव्य, जबाबदाऱ्या आपण पार नक्कीच पाडलेल्या असतात, परंतु आपल्याला आपल्या कुटुंबाला वेळ द्यायला जमत नाही आणि म्हणूनच कुटुंबासोबत खरं जीवन जगण्याची ही खरी वेळ असते. म्हणून या सुद्धा क्षणांचा आपण आनंदाने स्वीकार करायला हवा. आणि या सेवापूर्तीच्या निमित्ताने मी सुंदर गीत सादर करीत आहे. परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते, परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. डोळ्यांमधला ढगा आडचा पाऊस येतो, डोळ्यांमधला ढगा आडचा पाऊस येतो. प्रतिबिंबाचा प्रदेश सगळा अंधुक अंधुक होतो. प्रतिबिंबाचा प्रदेश सगळा अंधुक अंधुक होतो. दूर दूर पण पुन्हा नव्याने वीज अशी चमकते. दूर दूर पण पुन्हा नव्याने वीज अशी चमकते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते. परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. कधी हसरा दुखरा क्षण यावा असाच निघून जावा. कधी हसरा दुखरा क्षण यावा असाच निघून जावा. कधी अचानक जावे आपण जखमांच्या गावा. कधी अचानक जावे आपण जखमांच्या गावा. लपवून आसू हसरे गाणे मना मनात उमलते. लपवून आसू हसरे गाणे मना मनात उमलते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते. परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. हा रंगाचा श्यामल हिरवा उजेड आला. हा रंगाचा श्यामल हिरवा उजेड आला. आणि दिलेला हात कुणाचा अलगद उजाड झाला.
हा रंगाचा श्यामल हिरवा उजेड आला, हा रंगाचा श्यामल हिरवा उजेड आला. आणि दिलेला हात कुणाचा अलगद उजाड झाला, आणि दिलेला हात कुणाचा अलगद उजाड झाला. काटा कोमल होतो आणिक हृदयी फुलच सलते, काटा कोमल होतो आणिक हृदयी फुलच सलते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते, परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. फुलातला हा गंध कुणाला दिसला नाही, फुलातला हा गंध कुणाला दिसला नाही. कसा धरावा मुठीत तारा लपला नाही, फुलातला हा गंध कुणाला दिसला नाही. फुलातला हा गंध कुणाला दिसला नाही. कसा धरावा मुठीत तारा लपला नाही, कसा धरावा मुठीत तारा लपला नाही. आभासातून भास फिरावा तसे तसेच उमगते, आभासातून भास फिरावा तसे तसेच उमगते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते, परतीच्या या वाटेवरती असेच काही घडते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. निघता निघता वाटच वळते अन पावलात घुटमळते. खरेच आहेत. सहजपणे जोडलेले अनुबंध जे की मैत्रीचे असतात, जे नात्याविना असतात, कुठलीही निरपेक्ष भावनेशिवाय निर्माण झालेली असतात, अशी नाती जोडली जातात. आणि अशा नात्यांपासून आपण दूर जाताना आपले पावलं का अडखळतात, पाऊल पुढे का जात नाही, डोळे भरून का येतात, हृदय गहीवरून का येते, सोडताना मनाच्या तारा चलबिचल का होतात, ह्या असंख्य प्रश्नांनी मनामध्ये काहूर पेटतं, परंतु त्याचं उत्तर मात्र मिळत नाही.